तुम्ही. नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण भरलेली हिरवी मिरची बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हिरव्या मिरच्या लागणार आहेत. तर आज आपण अंगणातल्या हिरव्या मिरच्यांचा झणझणीत अशी चटपटीत आंबट तिखट हिरवी मिरची बनवणार आहोत. तर मिरच्या काढून घेऊया आधी आणि मग रेसिपीला सुरू करू. तर एकदम भरपूर अशा आपल्या झाडांना मिरच्याच्या हिरव्या मिरच्या लागलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. मिरच्या काढून घेऊया. एकदम लांब लांब अशा आपल्या हिरव्या मिरच्या झाडांना लागलेल्या आहेत भरपूर. तर एवढे मोठे मिरच्या आलेल्या आहेत आपल्या झाडांना मिरच्याच्या. तर आज आपण एवढ्याच मिरच्या काढून घेणार आहोत ताज्या ताज्या. तर चला भरली मिरची बनवायला घेऊया. तर एकदम मस्त पावसाचं वातावरण आहे, फुल आभाळ भरलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपण इतक्या मिरच्या काढून घेतलेल्या आहेत. तर स्वच्छ धुवून घेऊया. तर आपण मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत, तर कापून घेऊया. सुरी घेतलेली आहे, तर मिरची घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपण मिरच्या कापून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे सर्व मिरच्या आपण कापून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही यामधल्या बिया वगैरे काढून घेऊ शकताय, तर मी यातल्या बिया काढणार नाही, असंच भरलेली मिरची बनवणार आहे. तर सर्व मिरच्या आपण कापून घेऊया.
तर अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या मधोमध चिरून घेतलेल्या आहेत. तर आता आपण कूट तयार करायला घेऊया. खलबत्ता घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत एक अर्धी वाटीभर, लसूण घेतलेला आहे आठ ते दहा पाकळ्या, जिरे घेतलेला आहे अर्धा चमचाभर जिरे टाकून घेऊ, चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि सर्व कूट तयार करून घेऊ. तर अशा प्रकारे आपण कूट तयार केलेला आहे. तर यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, छोटा चमचा हळद टाकलेला आहे, लिंबू घेतलेला आहे अर्धा अर्धा लिंबू आपण पिळून घेऊया आणि सर्व मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण मिक्स करून घेत आहोत. मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण हे सर्व मिरच्यांमध्ये भरून घेऊया. सर्व एकत्र एका कडेला काढून घेऊया. मिरची घेतलेली आहे. तर हे कूट आपण भरून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपण कूट भरून घेतलेला आहे मिरच्यामध्ये. दुसरे एक भरून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण या आपण मिरचीमध्ये कूट भरून घेतलेला आहे. तर बाकीच्या सर्व मिरच्यांमध्ये अशा प्रकारे आपण कूट भरून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व मिरच्यांमध्ये आपलं कूट भरून झालेलं आहे. तर या मिरच्या आपण फ्राय करायला घेऊया आता. तर यामध्ये आपण चमचाभर अर्धा चमचा जिरे, हळद, चवीनुसार मीठ आणि एक अर्ध फुलपात्रभर आपण शेंगदाणा घेतलेला होता, त्याचं सर्व कूट तयार करून घेतलेला आहे. तर आपण लोखंडाचा तवा ठेवलेला आहे गरम करायला. तवा गरम करून घेऊया. तर आपला तवा तापलेला आहे, तेल टाकून घेऊया यामध्ये. एक दोन माप मी तेल टाकून घेते, छोटे माप आहे. तर गॅस बारीक करूया. गॅस बारीक करून आपल्याला या मिरच्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण या मिरच्या टाकून घेऊया तेलामध्ये. तर सर्व मिरच्या आपण तेलामध्ये टाकलेल्या आहेत. तर याला जास्त हलवायचं नाही, तर एक असंच आपण एक दोन तीन मिनिट ठेवूया. तर यावरती थोडंसं मीठ टाकून घेते. आपण कूट करताना पण टाकलेलं आहे मीठ. आणि यावरती आपण आता एक अर्धा लिंबू पिळून घेऊया. तर एक अर्धा लिंबू आपण रस पिळून घेऊया. आणि असंच ठेवून देऊया. तर एक दोन मिनिट झालेले आहेत. तर आपण या मिरच्या फिरवून घेऊया मस्त अशा. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी खालची बाजू आपली फ्राय झालेली आहे. वरच्या बाजूने पण आपण हे सर्व फ्राय करून घेऊया. आणि जास्त असं हलवायचं नाही, नाहीतर आपल्या मिरच्यांमध्ये भरलेलं कूट सगळं बाहेर निघतं. त्यामुळे अलगद आपल्याला या मिरच्या पलटून घ्यायच्या आहेत. तर आपण पलटून घेतलेले आहेत.
एक दोन मिनिट असंच ठेवून देऊया. फिरवून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय एकदम मस्त अशी आपली इथे भरलेली आंबट तिखट चटपटीत हिरवी मिरची तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, दिसायला पण मस्त दिसते, कलर पण मस्त आलेला आहे आणि मस्त अशा आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. तर आपल्याला गॅस बारीक करून पाच पाच मिनिटच आपण हे मिरच्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. गॅस मोठा करायचा नाही. तर झटकीपट इथे आपली भरलेली हिरवी मिरची तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे सर्व मिरच्या आपण काढून घेतलेल्या आहेत. दिसायला पण एकदम मस्त दिसतात. तर एकदम मस्त अशा आपली भरली हिरवी मिरची चटपटीत तयार झालेली आहे. बनवून बघा. तर टेस्ट करून बघूया आपण आता. एकदम मस्त झालेली आहे, बनवून बघा. चटपटीत अशी आपली हिरवी मिरची भरलेली तयार झालेली आहे, बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.